नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बंधूंनो, भगिनींनो, आज आपल्या समोर एक नवीन कविता घेऊन येतोय. कवितेचं शीर्षक आहे सिंहाची लेकर. आम्ही सिंहाची लेकर, नाही भेकर भेकर. आम्ही सिंहाची लेकर, नाही भेकर भेकर. ज्ञान सूर्याची किरण तेज देणार देणार. ज्ञान सूर्याची किरण तेज देणार देणार. आम्ही सिंहाची लेकर, नाही भेकर भेकर. आम्ही सिंहाची लेकर. किती आले शिकारी जरी करण्या शिकार. किती आले शिकारी जरी करण्या शिकार. तुझ तेज या रक्तात, तुझे तेज या रक्तात कशी घेणार माघार. तुझे तेज या रक्तात कशी घेणार माघार. आम्ही सिंहाची लेकर, नाही भेकर भेकर. नाही सूर्य खोटा जगी सत्य समोरा समोर. नाही सूर्य खोटा जगी सत्य समोरा समोर. ज्ञान सूर्या इतकेच, ज्ञान सूर्या इतकेच हाय प्रखर प्रखर. ज्ञान सूर्या इतकेच हाय प्रखर प्रखर. आम्ही सिंहाची लेकर, नाही भेकर भेकर. आम्ही सिंहाची लेकर. हाय सिंहाची औलाद, शक्ती अंगात अपार. हाय सिंहाची औलाद, शक्ती अंगात अपार. कशी राहते दुबळे त्यांचे तेजस्वी लेकर. कशी राहते दुबळे, कशी राहते दुबळे त्यांची तेजस्वी लेकर. आम्ही सिंहाची लेकर, नाही भेकर भेकर. आम्ही सिंहाची लेकर. ज्ञान अमृत पाजून गेला करून अमर. ज्ञान अमृत पाजून गेला करून अमर.
भय मनातले सारे, भय मनातले सारे गेला करून या दूर. भय मनातले सारे गेला करून या दूर. आम्ही सिंहाची लेकर नाही भेकर भेकर. आम्ही सिंहाची लेकर नाही भेकर भेकर. आम्ही सिंहाची लेकर. गेला जन्माला धुवून शुद्ध लावून मोहर. गेला जन्माला धुवून शुद्ध लावून मोहर. केल्या पिढ्यान पिढ्यांचा, केल्या पिढ्यान पिढ्यांचा स्वतः झिजून उद्धार. केला पिढ्यान पिढ्यांचा स्वतः झिजून उद्धार. आम्ही सिंहाची लेकर नाही भेकर भेकर. आम्ही सिंहाची लेकर. होते रामनी कृष्णाच्या काळी जंतर मंतर. होत रामनी कृष्णाच्या काळी जंतर मंतर. भीम तुझ्या पुढे आज, भीमा तुझ्या पुढे आज नाही कुठले मंतर. भीम तुझ्या पुढे आज ना कुठले मंतर. आम्ही भीमाची लेकर, आम्ही सिंहाची लेकर. आम्ही भीमाची लेकर, आम्ही सिंहाची लेकर नाही भेकर भेकर. आम्ही भीमाची लेकर. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भवतु सब्ब मंगलम. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो भीमाय, नमो रमाई, नमो सम्राट अशोकाय. साधु साधु साधु.